सोने खरेदी करण्याच्या उद्देशाने सराफांच्या दुकानात प्रवेश करून हात सोने दागिने करणाऱ्या चोरट्यांना उपनगर कर पोलिसांनी शितापीने ताब्यात घेतले आहे त्यांच्याकडून सुमारे साडेपाच लाख रुपये किमतीचे साडेसहा तोळे सोने हस्तगत करण्यात आले आहेत याबाबत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितले सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक रोड येथील पुना गाडगिळ अँड सन्स या सराफी दुकानात दोन चोरट्यांनी साडेतीन चोळे वजनाच्या दोन बांगड्या चोरून नेल्याबाबत दिली होती त्याच्या अनुषंगाने तपास सुरू होता त्यावेळी गाठगिळच्या नाशिक शाखेतून उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांना फोनद्वारे कळवले नाशिक रोड शाखेमध्ये चोरट्यांनी दागिने चोरले होते त्या वर्णनाचे दोन्ही नाशिक शाखेत आले आहेत पोलीस निरीक्षक सपकाळ यांनी तत्काळ पथक पाठवून स्वामीनारायण पार्क नवन रोड अहमदाबाद गुजरात येथील चंद्रकांत विनोदभाई परमार वय वर्ष पंचावन्न व त्यांची बहीण पूनम कमलेश शर्मा वय वर्ष सत्तावन्न या ज्येष्ठ चोरटेंना ताब्यात घेतले असता त्यांनी चौकशी केली त्यांनी नाशिक रोड येथील पुन्हा गाडगिड्यांच्या दुकानात झालेल्या चोरीची कबुली दिली आहे त्यांना विश्वासात घेऊन अंतिम माहिती विचारली असता या। त्यांनी यापूर्वी सोलापूर येथील पाचार पोलीस ठाणे व पुणे शहरातील सहकार नगर पोलीस ठाणे येथे पाच याच पद्धतीच्या चोऱ्या केल्याची कबुली दिली आहे त्यांच्याकडून पाच लाख तीस हजार आठशे सोळा रुपये किमतीचे साडेसहा ग्रॅम मोजण्याचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत या चोरट्यांचे गुजरातमध्ये कर्ज झाल्यामुळे त्यांनी हा फंडा वापरण्याचे सांगितले आहे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त मुनिका राऊत व सहायक पोलीस आयुक्त सचिन भारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक संजीव कुलपगार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनने सुरेश कवळी पोलीस हवालदार विनोद लखन इम्रान शेख जयंत शिंदे अनिल शिंदे सुनील गायकवाड सौरभ लोंढे संदेश रगतवाड त्यांनी ही कामगिरी पार पाडली आहे उपनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी पी एन जी ज्वेलर्स यांचे सुपरवायझर यांनी यांनी पोलीस स्टेशन हजार येऊन एक तक्रार दिली की आमच्या ज्वेलर्स शॉपिंगमधून दोन अनोळखी व्यक्तींनी हात चलाकीने सोन्याच्या दोन बांगड्या चोरून घेऊन गेल्यात म्हणून अशा प्रकारची तक्रार दिली सदरच्या तक्रारीवरून मान्य वरिष्ठाच्या मार्गदर्शना गुन्हा दाखल करण्यात आला सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचे गुन्ह्यातील संशयित आरोपी हे पुन्हा कॅनडा कॉर्नर परिसरातील एन जी ज्वेलर्स यांच्या शॉपमध्ये दिसून आल्याची माहिती त्यांच्या स्टाफने वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना कळवली त्याप्रमाणे वरिष्ठांनी आम्हाला याची सूचना दिल्या व आरोपीला ताब्यात घेण्यासाठी सूचना केल्याने आम्ही व आमचे पूर्ण स्टाफ कॅनडा कॉर्नर परिसरात गेलो असता सदरचे संशयित आरोपी हे तिथून पसार झाले होते तर त्यांच्या संशयावरून आम्ही त्यांना त्यांचा, त्यांचा पाठलाग करून ते येथे फिरत असल्याची माहिती मिळाल्याने त्यांना भक्तिधामेतून ताब्यात घेतले ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता ते, ते, ते दोघेही अहमदाबाद गुजरात येथील असून बहीण भाऊ असून त्यांनी गुन्ह्यात गुन्ह्यातील गुन्ह्यातील चोरी केली असल्याचे मान्य केल्याने त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे गुन्ह्यात अटक केल्यानंतर त्यांची मान्य न्यायालयाला पोलीस कस्टडी घेऊन सदर आरोपीने गुन्ह्यातील मुद्देमाल हा गुजरात येथील एका सोनाराचा कारागिरा याच्याकडे विकला असल्याची कळवल्याने तसेच त्यांनी पुणे शहर व सोलापूर शहर येथेही मागील महिनाभरापुरी चोरी केली असल्याचे सांगितल्याने आम्ही वरिष्ठांना याबाबत सूचना सांगितल्याने वरिष्ठांनी वरिष्ठाने गुजरात येथे जाण्याची परवानगी दिल्याने आम्ही व आमचे पथक असे गुजरात येथे जाऊन आरोपी आरोपीने तेथे विकलेल्या सोनाराकडनं गुन्ह्यातील गेलामाल हा हस्तगत केला आहे असे टोटल आरोपीकडून उपनगर पोलीस स्टेशन येथे चोरी केलेला सत्तावीस ग्रॅम सत्तावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसेच सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे शहर येथील वीस ग्रामची सोन्याची लगड आणि सोलापूर शहर इथे चोरी केलेल्या सोन्यापैकी सतरा ग्राम सोन्याची लगड असे एकूण टोटल चौसष्ट ग्राम सोन्याची सोन्याच्या दागिने हे कोण हस्तगत करण्यात आले आहे सदरचा गुन्ह्याचा तपास हा मान्य सदरची कामगिरी ही मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या तसेच मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मुनिका मॅडम मोनिका रावत मॅडम सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर सचिन बारी सर तसेच माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सफकाळे साहेब गुन्हे शोध गुन्हे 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 गुन्हेचे पोलीस निरीक्षक श्री जयंत फुलबागारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या टीमने केलेले आहे